एक सर, एक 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 दोन दोन करंट प्रश्न आहेत, करंट प्रश्न आहेत.
नियोजनमध्ये सगळ्यांना परवानगी दिली आहे मी.
त्याच्यानंतर आम्ही राहतो तर सोबतच आहोत, सोबतच आहोत.
सकाळचा भोंगा
सर, प्रकाश आंबेडकर सर प्रकाश आंबेडकरांनी काल एक वक्तव्य केलेलं आहे की ओबीसींनी कुणबी आणि मराठ्यापासून दूर राहावं, ते त्यांच्या शेवटी कोणत्याही याच्यावर आले तर कुणबी जे आहेत मराठे जे मराठ्यांमध्ये मोडतात, असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे काल.
काय काय केलं मला माहीत नाही. माझा प्रवास इतका चालला आहे की टी व्ही
नाही, त्यांनी हा प्रश्न ते केलेला आहे. सध्या ओबीसी जे आहे, ओबीसी मध्ये कुणबी येतात ना, तर कुणबींपासून सावध राहावं ओबीसींनी, कारण कुणबी शेवटी जर सपोर्ट करायचा झाला तर मराठ्यांनाच करतात. अशा वक्तव्यावर कसं पाहता तुम्ही?
त्यांनी काय म्हणायचा त्यांचा प्रश्न आहे. फक्त मी एवढंच म्हणेन की ह्या Maharashtra मध्ये संत महंतांनी, सामाजिक सुधारकांनी जातीची वीण ही इतकी घट्ट गुंफली होती की जेणेकरून जातीपाती विसरून लोक आपल्या समाजाचा, आपल्या देशाचा विचार करायला लागले. अशी Maharashtra ची परंपरा. त्या Maharashtra मध्ये पूर्ण ही जातीची वीण जी आहे ती विस्कटण्याचं काम सगळ्यांकडून चाललेलं आहे. आणि राजकीय स्वार्थ वेगळा, परंतु सामाजिक स्वास्थ्य महत्त्वाचं. आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी काय स्टेटमेंट दिलं आहे याचा मी अभ्यास केला पाहिजे. ते अभ्यास न करता म्हणणं अन्यायाचं होईल. पण इन जनरल मी म्हणतो, प्रकाश आंबेडकरांनी म्हणत आहे की जातीपातींचा जो अक्षरशः अतिरेक चाललेला आहे तो समाजाला कुठे नेऊन जाईल, कुठल्या खड्ड्यात नेऊन टाकेल हे कळणार नाही.
दादा, राज्यातील
कोण?
उद्धव ठाकरे आणि फडणवीस मध्ये खूप वार सुरू झाले विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी. काय वाटते तुम्हाला आता खूप वार?
नाही नाही मी गेले दोन दिवस हेच मांडतो आहे की माणसाने तेच बोलावं पण नीट बोलावं. ते नीट नाही बोललं तर सामान्य माणसाला आवडत नाही. समोर बसणारा कार्यकर्ता असतो, चाहता असतो, तो टाळ्या वाजवतो, त्याच्यावर तर लोकांना आवडते असं नाही. आणि Maharashtra च्या राजकीय संस्कृतीमध्ये हे जे अधःपतन चाललेलं आहे त्याचा सगळ्यांनी मिळून बसून विचार केला पाहिजे. पण आपलं कधी उद्धवजींचं भाषण काढा, दांडा मोडेन तोडेन हा आणि टरबुजा फरबुजा, रे ही नाही आहे संस्कृती Maharashtra ची. आणि मग एका क्षणाला मग टीट फॉर टॅट सुरू झालं तर केवढ्याला पडेल, काय व्हायचं ते होत ना. मग शेवटी आमच्या नेत्यांना प्रामुख्याने अमित भाईंना काही म्हणणं, देवेंद्रजींना काही आम्ही म्हणणं, हे सर्वसामान्य कार्यकर्ता समाजातलं स्वास्थ्य टिकावं स्वास्थ्य टिकावं म्हणून फार दिवस सहन करणार नाही.
दादा, आपल्या विभागासंबंधित प्रश्न आहे. राज्यातील दोन दोन हजार एक पूर्वीचे अठ्याहत्तर महाविद्यालय आहेत ज्यांची तपासणी झालेली आहे, त्यांना अनुदानाचा प्रश्न जो आहे तो अजूनपर्यंत रखडलेला आहे. या कॅबिनेट बैठकीत तो निकाली लागेल का?
ही ही फाईल कॅबिनेट येण्यापूर्वी कॅबिनेटमध्ये येण्यापूर्वी फायनान्सकडे जाते.
फायनान्सचं यावर काही ना काही म्हणणं आहे किंवा दोन हजार एकच्या आधीचा प्रश्न आता दोन हजार चोवीस चालला आहे. त्याच्यानंतर जवळजवळ दोन अडीच हजार कॉलेजेस नवीन सुरू झाले की ज्यांना अनुदान आपण देत नाही. दोन हजार एक नंतर निर्णय झाला की अनुदान द्यायचं नाही, त्यामुळे आता ह्या विषयाचा विचार करण्याची आवश्यकता नाही असं दोनदा फाईल पाठवल्यानंतर फायनान्सने ती परत पाठवली. आता मात्र अजितदादाने असं म्हटलेलं आहे की ती फाईल परत पाठवा, आपण त्याचा सकारात्मक विचार करू. ती फाईल सोमवारी पुन्हा एकदा फायनान्सकडे जाईल.
दादा, फ्रेंडशिप डे फ्रेंडशिप डे आहे आज. आज तुमच्या मित्रांना कसा संदेश द्याल तुम्ही? संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील.
उद्धव ठाकरे असतील किंवा संजय राऊतांना
फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने सगळ्या मित्रांना, सगळेच माझे मित्र, तुम्ही माझे मित्र आणि विदिन पार्टी मित्र, आउट ऑफ पार्टी मित्र, तर सगळ्यांना एवढा संदेश देईन की एकमेकांना सन्मान द्यायला शिका.
Thank you, thank you.
व्यक्त केली तर त्यांनी त्यांचे चार वकील उपस्थित ठेवावे. मी कोणाही वकिलाला न घेता, कारण चौदा ते एकोणीस तर मराठा आरक्षण आणि मराठा सुविधा विषयामध्ये सबकमिटीचा मी चेअरमन होतो आणि आताही सबकमिटीचा मी चेअरमन आहे, आताही चेअरमन. तर मला काय वकील फकील लागणार नाहीत, पण त्यांनी त्यांचे तज्ज्ञ घेऊन बसावेत आणि ह्या सगळ्या विषयामध्ये योग्य मार्गदर्शन, योग्य मार्ग सर्वांच्या चर्चेतून निघेल.
मानसिक संतुलन कोणाचं बिघडलं असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ते कळेल आणि शिंदे राज ठाकरेंची जी भेट झालेली आहे ती देवाणघेवाणीसाठी झाली असं देखील राऊतांनी म्हटलेलं आहे.
तर राऊतांच्या विश म्हणण्यावर अगदी सुरुवातीच्या काळामध्ये एक ग्लॅमर म्हणून लोक सकाळीच राऊत काय म्हणतात बघायचे, तुम्ही राऊत काय म्हणतात दाखवायचे. आता लोक म्हणतात ह्या ह्याला काय म्हणायला येईल ते बोलतात. तर राऊतांच्या बोलण्याकडे बोलण्याला आता कोणी सिरियसली घेत नाही.
सर, ज्या पद्धतीनं
आपल्याला आपल्या आपल्या
विधानसभा निवडणुकीमध्ये आता उद्धव ठाकरे आणि
लोक त्यांनी फडणवीसांवर टीका केलेली आहे, त्यावर फडणवीस म्हणाले होते की उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन.
मी जरा मी जरा आधी यांच्या बोलण्याच्या कनेक्शनमध्ये मला एक मुद्दा म्हणतो मांडतो की राज्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन, उपोषण हे अनेक दिवस चाललं आहे. <clears throat> एक धक्कादायक बात बा धक्कादायक आकडेवारी समोर येते आहे जी मी अनेक वेळा मांडली. एक शासकीय जाहिरात काही महिन्यांपूर्वी शासनाने मराठा समाजाला कोणत्या कोणत्या सुविधा दिल्या याची जाहिरात करताना मी एका ठळक चौकटीमध्ये दहा टक्के आर्थिक मागासांच्या आरक्षणामध्ये तीन वर्ष, आर्थिक मागासांचं आरक्षण केंद्राने सुरू केल्यापासून तीन वर्ष आठ साडेआठ टक्के आठ साडेआठ टक्के आठ साडेआठ टक्के मराठा समाजाला मिळतं. याचं कारण ज्यांना जातीचं आरक्षण आहे त्यांना आर्थिक मागासामध्ये अप्लाय करता येत नाही. मग आर्थिक मागासामध्ये एकतीसच जाती उरतात, त्यातल्या तीन मोठ्या जाती मराठा, ब्राह्मण, लिंगायत. त्यातल्या ब्राह्मण लिंगायतांचं उत्पन्न हे बहुधा फार कमी जणांचं आठ लाखाच्या आतलं असतं, त्यामुळे ते अप्लाय करू शकत नाही. मग आठ लाखाच्या आत उत्पन्न असणारा, जातीचं आरक्षण नसणारा मराठा, गरीब मराठा अप्लाय करू शकतो आणि त्यातून त्याला साडेआठ टक्के मिळत होतं.
ज्यावेळेला <clears throat> Maratha समाजाला दहा टक्के वेगळं आरक्षण दिलं त्याला स्वाभाविकपणे पुन्हा एकदा जातीचं आरक्षण मिळालेला मराठा समाज आहे, सी बी सी नावाचं वेगळं मराठा आरक्षण मिळाल्यानंतर तो दहा टक्के आर्थिक मागासाला एलिजिबल राहिला नाही, म्हणजे तो आता दहा टक्के आर्थिक मागासाचा फायदा घेऊ शकत नाही. परिणामी उरलं कोण, तर एकतीसमधली एक जात गेली तर तीस, तीसमधल्या तीन मोठ्या जातीतले उरल्या दोन, दोन मोठ्या जातींचा आठ लाखाच्या खाली उत्पन्न सहसा नसते म्हणून उरल्या एक उरल्या अठ्ठावीस. या अठ्ठावीस जातींमध्ये काल ॲनालायझर नावाच्या एका यूट्यूब चॅनलने आकडेवारी जी दिली आहे ती भीषण आहे की त्याच्यामध्ये मराठा एलिजिबल नाही, ब्राह्मण आणि लिंगायत उत्पन्न असल्यामुळे जास्त असल्यामुळे अप्लाय करत नाहीत, तर फार मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याकांना त्या मिळाल्या. तर अल्पसंख्याकांना मिळाल्याचं दुःख कोणाला असण्याचं कारण नाही, पण त्या दहा टक्क्यामध्ये मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळाल्यामुळे अप्लाय करता न आल्यामुळे मराठा समाजाला एस सी बी सीमध्ये आणि ओ बी सीमध्ये जी कट ऑफ लाईन आपण म्हणतो की लास्ट नोकरी कितीला गेली ती त्यांची हाय आहे आणि आर्थिक मागासांची कमी आहे. म्हणजे जर आर्थिक मागासांचं आरक्षण मराठा समाजाला असतं तर मराठा समाजातला तरुण तरुणी हा एस सी बी सीपेक्षा ओ बी सीपेक्षा इथे लवकर लागला असता, इथे लवकर लागला असता. आणि त्यामुळे माझं अजूनही म्हणणं आहे <coughs> की मराठा समाजाला जातीचं आरक्षण मराठा म्हणून देणं याच्यामध्ये दहा टक्के दिलंही आहे एस सी बी सीचं, त्याची ते टिकवण्यासाठी सगळ्या प्रकारचे प्रयत्न सरकार करणार आहे. किंबहुना त्याच्या आधीचं देवेंद्रच्या काळातलं रिझर्वेशन फेटाळताना सुप्रीम कोर्टाने जी जी निरीक्षणं नोंदवली त्याचा विचार करून दहा टक्के दिलं, त्यामध्ये टिकेल. पण भलं जे आहे फायनली ते दहा दहा टक्के आर्थिक मागासांच्या आरक्षणामध्येच आहे असं माझं मत आहे. परवा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला अबगड करा किंवा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला राज्य अबगड करू शकतं. याचा अर्थ असा की त्या शेड्यूल कास्टमध्ये तेरा टक्क्यामध्ये असणाऱ्या जातीचे चार गट तयार होणार आणि प्रत्येकाला तीन चार तीन चार तीन चार पर्सेंट मिळणार. ओबीसीचंही असं अबगड करावं यासाठी केंद्राने एक रोहिणी कमिशन अपॉइंट केलं होतं, त्याचा रिपोर्ट आला. आणि त्याप्रमाणे जर ओबीसी अबगड झालं तर मग एक कुठला तरी अ किंवा ब किंवा क किंवा ड गट असा तयार होईल की ज्यात कुणबी असेल, आणखीन पन्नास जाती असतील. मग आता हे जे नव्याने मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की बा आम्हाला कुणबी करा, ओबीसी करा, ते त्या अबगडमधल्या एका गटात जातील. म्हणजे एकोणीस टक्क्याला चार टक्क्याने मागलं तर चार साडेचार टक्क्यामध्ये जातील. म्हणजे चार टक्के चार साडेचार टक्क्यामध्ये जायचं, चाळीस पन्नास जातींच्या मध्ये राहून त्यांच्याशी कॉम्पिटिशन करायची, त्यापेक्षा दहा टक्के एस सी बी सी किंवा दहा टक्के आर्थिक मागास रिझर्वेशन, ज्यात आपल्याला दहा टक्के पूर्ण आर्थिक मागासामध्ये साडेआठ टक्के पूर्ण मिळत आहे, यावर मनोज जरांगे पाटील साहेबांनी विचार केला पाहिजे. समाजाचं नाही तर नुकसान होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं नीट समजून घेण्यासाठी म्हणजे आताही मी सांगत असताना इतकं सलग सांगितलं की त्यामुळे काही गोष्टी लक्षात आल्या नसतात. ऑन टेबल बसायला पाहिजे की कशामध्ये भलं आहे, काय कोर्टात टिकेल, काय सुप्रीम कोर्टात टिकेल, काय घटनेच्या चौकटीत टिकेल, असं करायला पाहिजे. आणि आता ओबीसी विरुद्ध मराठा असा एक मोठा संघर्ष Maharashtra मध्ये निर्माण झाला आहे आणि ते सगळं समाजाचं स्वास्थ्य बिघडवणारं ठरेल. आता बोला.
तुम्ही स्वतः नाही सर.